शारदीय नवरात्रोत्सवात पहिल्यांदाच अंबाबाई मंदिरात AIचा वापर केला जाणार. गर्दीवर नियंत्रण आणि दर्शन रांग सुलभ करण्यासाठी वापर होणार. शारदीय नवरात्रोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने उत्सवाची तयारी सुरू केली आहे. यंदाच्या नवरात्र उत्सवात पहिल्यांदाच AIचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी IIT भोपाळची टीम कोल्हापुरात दाखल झालेली आहे. भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण आणि सुरक्षेच्या दृष्टीने AIचा वापर पहिल्यांदाच केला जाणार आहे. गुन्हेगारी वृत्तीच्या नागरिकांवर देखील या माध्यमातून लक्ष ठेवलं जाणार आहे. भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण आणि दर्शनाची रांग सुलभ करण्यासाठी होणार AIचा वापर. ही माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवाडे यांनी दिली आहे. सध्या अंबाबाई मंदिराची स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. मंदिराच्या मुख्य शिखराची रंगरंगोटी सुरू असून पुढच्या काही दिवसांमध्ये मंदिर आतून आणि बाहेरून पूर्णपणे स्वच्छ केलं जाणार आहे.
सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव 2025ची तयारी आपली सुरू झालेली आहे आणि स्वच्छता, रंगरंगोटी या कामासह आपली तयारी आता प्राथमिक स्तरावर आहे. त्याचबरोबर दर्शन रांग योग्य पद्धतीने घेण्यासाठी आपली शेतकरी संघाच्या हॉलकडून ज्या पद्धतीने आपण भाविकांना चांगल्या सुविधा देऊ शकू त्या पद्धतीने आपण सुरू केलेली आहे तयारी. त्याचबरोबर नगर प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा पंचमीचा पालखी मार्ग असेल, दसऱ्याच्या पालखीचा मार्ग असेल, त्याच्या योग्य ह्याच्यासाठी आपण पाहणी आणि रस्त्याची आवश्यक दुरुस्ती याबद्दल संबंधित सर्व अधिकाऱ्यांसह आपण महापालिका, PWD या सर्वांसह आपण ही पाहणी करत आहोत. त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेसाठी पण आपण वाहतूक शाखेच्या बरोबर समन्वय साधून त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. आपल्या मंदिरातील अंतर्गत भागातील स्वच्छता ही गाभाऱ्याची स्वच्छता आपली नियमित परंपरेनुसार एकादशी दिवशी होईल आणि त्यावेळीच आपली देवीच्या दागिन्यांची पण स्वच्छता घेतली जाईल. आता शिखराची रंगरंगोटी तुम्हाला सुरू असलेलं दिसतंय. लवकरच हे काम पूर्ण होईल आणि पावसानं पण चांगली उघडीप दिल्यामुळं आपण हे काम आता वेगानं करत आहोत. देवीची पालखी पारंपरिक पद्धतीनं सदरेवरच बसावी यासाठी आपण गरुड मंडपाची शक्य तेवढ्या वेगाने कामाची व्यवस्था लावून त्यामध्ये उत्सव त्या तिथं साजरा व्हावा या पद्धतीनं प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.